आनंदोत्सव दोन हजार तेवीस प्रदर्शन आणि खरेदी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. वेळ दुपारी तीन ते रात्री नऊ वाजता. R P D high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सायंकाळी पाच वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत.
नाताळ सण अगदी दोन दिवसांवरती आलाय. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. खास नाताळनिमित्त मिलाग्रीस चर्चच्या फादरनी काय संदेश दिलाय पाहूयात.
तर यावर्षी दोन हजार तेवीस सालाचा क्रिसमस याचा मेन विषय असणार शांती आणि लव, याच्यावर प्रेम आणि शांती. आणि हे करण्यासाठी ख्रिस्त जयंती आम्ही वर्षाच्या वर्षाला साजरा करत असतो. आणि ही ख्रिस्त जयंतीला दोन हजार तेवीस वर्ष झाली आणि येशू ह्या जगामध्ये आले, देवाचा पुत्र मनुष्य झाला आणि या जगामध्ये येऊन सर्वांच्या पापक्षमेसाठी त्याने मरण पत्करलं आणि त्याने आपल्या पापक्षमेसाठी आम्हा सगळ्यांना जीवन दिलं, आपला जीवदान केला. आणि हाच संदेश तो आम्हाला देत आहे आणि सांगत आहे की आम्ही एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे, एकामेकाला क्षमा केली पाहिजे. हाच येशू ख्रिस्ताचा संदेश ह्या वर्षीसाठी आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये शांती आणि सौख्य लाभावं हेच आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना करण्यासाठी आम्हाला चर्चमध्ये प्रार्थना करा करायला भेटते. वर्षाच्या वर्षी आम्ही प्रार्थना करतो. ह्या वर्षी प्रार्थना अकरा वाजता चोवीस तारीखला होणार आहे आणि ही प्रार्थना असणार आहे, त्याच्यामध्ये मिसा बलिदान अर्पण करणार आणि आमच्या ह्या डायसिसचे महाधर्मगुरू जे आहेत बिशप ऑल्विन बरेटो, ते मिसा बलिदान अर्पण करणार आणि ते मिसा बलिदान अर्पण करून प्रार्थना करणार आपल्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांसाठी आणि इतर धर्मीयांसाठी की आपल्या ह्या देशामध्ये शांती, प्रेम आणि औत्सुक्याचं वातावरण असावं, हाच संदेश देणार आहेत. आता येशू ख्रिस्त या जगामध्ये आले, परमेश्वराचा पुत्र, परमेश्वराने त्याला पाठवलं आणि त्याने मनुष्य जातीसाठी आपलं रक्त वाहिलं आणि मनुष्य जातीसाठी तो या जगामध्ये आला आणि सगळ्यांसाठी त्याने मरण पत्करलं. असं नाही की कुठची जात भेदभाव, आणि त्यामुळे त्याला आपण म्हणू शकतो की प्रेमासाठी त्याने अर्पण केलेलं आपलं आयुष्य आहे.
आणि ते मरणावर त्याने जिवंत जय मिळवला आणि आपल्याला जीवन प्राप्त करून दिलं, जे सार्वकालीन जीवन आपण म्हणतो ते. पाच मेणबत्त्या ते रीत असतात, ती रीत ती चर्चमध्ये लावतात. त्याच्यात चार संडे असतात, पहिला संडे, दुसरा, तिसरा आणि चौथा. आता या चार संडेला चार मेणबत्त्या लावतात. ते शुभवर्तमान वाचण्याच्या अगोदर ती पेटवतात. आता त्याचे कलर एक तीन कलर हे वायलेट असतात आणि एक कलर पिंक असतो. हे वायलेट कलर आपल्याला दाखवतो की आम्ही सर्व त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, आमचे सगळं पापाची क्षमा मागितली पाहिजे आणि दुःख केलं पाहिजे आणि परमेश्वर आमच्या हृदयामध्ये जन्मला जन्मला पाहिजे, असे त्याची ती खुणा असते. आणि म्हणून त्यामध्ये परमेश्वर म्हणजे ती लाईट जी वाज मेणबत्ती जी लावतात ती मेणबत्ती कशी एक लाईट म्हणजे प्रकाश आहे, तर येशू ख्रिस्त प्रकाश आहे हे दाखवतं. आणि जी पिंक कलरची जी वात असते ही वात आपल्याला सांगते की जॉय, आमच्यामध्ये एक खुशीचं वातावरण असलं पाहिजे. ज्यावेळी आम्ही क्षमा मागतो आणि परमेश्वर आमच्यामध्ये येतो आणि ते परमेश्वर आमच्यामध्ये आल्यावर आम आम्हाला काय होतं, खुशी होती, जॉय होतं. तर ती एक वात म्हणून त्या ठिकाणी तिसऱ्या संडेला लावतात. अशा करून चार संडेला चार वात लावतात आणि ख्रिसमसला व्हाईट वात लावतात. व्हाईट वात ही साईन ऑफ प्युरिटी, एक शुद्धता. येशू ख्रिस्ताने आम्हाला शुद्ध होण्यासाठी बोलवलं आहे आणि आम्ही पापातून मुक्त झालो म्हणजे आपण शुद्ध होतो मनाने, अंतस्करणाने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.